सांगलीचा वायदे बाजार होता तत्कालीन, त्यावेळेस अजितदादा वित्तमंत्री होते. दादा म्हणजे तुमच्याकडे काय आहे?
हा खर्च विशेष
सांगलीला आमच्याकडे शंभर वर्षापासून वायदा बाजार आहे, तुमच्या इथं काय आहे?
त्याच्याशिवाय
तर त्यावेळेस मी प्रूव्ह करून दाखवलेलं होतं.
हा बसवत
तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांनी मदत केली की सगळ्यात जास्त पेरा त्यावेळेस जवळपास एकोणसत्तर सत्तर हजार हेक्टरवर आपल्या हिंगोलीमध्ये होता.
फायदे हा
हा आकडा आपल्या मराठवाड्यात नाही, महाराष्ट्रात नाही, तर भारतात सगळ्यात जास्त हळद पिकवणारा जिल्हा आमचा आहे.
वाढले आहे.
आणि सगळं तुमच्याकडे आहे, आमच्याकडे काहीच नाही, म्हणून आमच्याकडे मागायला लागलो. असं भांडण करून तुम्हाला सांगतो, हळद संशोधन केंद्र आणलं.
जिल्हा दोन हजार एकवीस
आणल्यानंतर जागेची अडचण होती. ती जागा पंधरा वर्षापासून मार्केट कमिटीकडे पडून होती. आपल्याला माहित आहे, चाळीस चाळीस फूट बाबळी वाढलेल्या होत्या मोठ्या प्रमाणामध्ये.
दोन हजार एकवीस आणि रामेश्वर आणि
शासनाने दहा कोटी रुपये मार्केट कमिटीला त्यावेळेस दिलेले होते. कलेक्टरने जागा दिली, पंधरा वर्ष काहीच केलं नाही. शर्त भंग झाली म्हणून कलेक्टरने जागा परत घेतली. आणि त्याच्यानंतर आमच्या काळामध्ये हळद संशोधन केंद्राला मागणी केली, हळद संशोधन केंद्रानं ही जागा दिली.
वडवणी आपल्या
ती जागा मिळू नये यासाठी स्थानिक लोकप्रतिनिधी हायकोर्टात गेले, सुप्रीम कोर्टात गेले आणि दोन वर्ष तुम्हाला सांगतो काम सुरू करता आलं नाही. शंभर कोटी रुपये मंजूर असताना सुद्धा लोकप्रतिनिधींना थोडंसं आपल्या भागामध्ये काही घडलं पाहिजे, याच्यासाठी काम केलं पाहिजे.
रामेश्वर
आमचे सूर्या फार्मर प्रोड्युसर कंपनीचे सन्माननीय संचालकही इथं बसलेले, सुद्धा अत्यंत धडपड करतात.
वाढले आहे.
तर सुरुवातीपासून हा ही अडचण मोठ्या प्रमाणामध्ये इथं झाली. काही लोकांना तिथे शॉपिंग कॉम्प्लेक्सेस काढायचे होते, व्यापाऱ्यांना गाळे विकायचे होते, परंतु ते होऊ शकलं नाही. त्याच्यामुळे फार त्यांना नाराजी झाली. आणि आज आपण बघताय की मी खासदार जरी नसलो तरी तिथं काम चालू आहे. काम अत्यंत चांगल्या दर्जाचं, क्वालिटीचं काम तिथं चालू आहे. आपण स्वतः जाऊन तपासणी करू शकता, कुठं काही अडचण असेल तक्रार आपण करू शकता. मी आमचे अकोला कृषी विद्यापीठाचे प्रसाद पाटील सर आहेत, त्यांचे विशेष अभिनंदन करतो की आपण एक चांगला दर्जा त्या कामाचा राखलेला. ठीक आहे, लोकप्रतिनिधीला जवळच्या माणसाला कामं द्यायची असतात, काही वैयक्तिकही त्याच्यामध्ये लाभ असावा वाटतो, सगळ्या गोष्टी असतात. परंतु हे जे काम आहे हे काम काय नाली गटाराचं काम नाही, हे जागतिक दर्जाचं काम आहे. जगात सगळ्यात जास्त हळद पिकवणारा जिल्हा म्हणून याच्यासाठी जे काही आपण डीपीआर तयार केले, दोन वर्ष सातत्यानं तुम्हाला सांगतो, भाभा अटॉमिक रिसर्च सेंटर असेल, वेगवेगळ्या ठिकाणचे शास्त्र, सगळ्यांनी शास्त्रशुद्ध जवळपास हजार पानाचा डीपीआर तयार केला. हा हजार पानाचा D P R high power committee म्हणून सहा सेक्रेटरी आहेत, त्या सेक्रेटरीच्या सगळ्या I S ऑफिसरच्या समोर गेला आणि त्याच्यानंतर त्यांनी मंजुरी दिली. त्याच्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांनी या आठशे कोटीच्या प्रकल्पाला मंजुरी दिली. शंभर कोटी रुपये मिळाले, पण दुर्दैवानं आठ महिन्यापासून सातशे कोटी रुपये आपले थांबून ठेवण्यात आलेले आहेत. तर त्यासाठी सभागृहातही आमची भांडण चालू आहे. सभागृहात आपण बघितलं की पंचेचाळीस मिनिटं जवळपास लक्षवेधी चालली आणि लवकर पैसे मिळतील अशी आशा आहे. कारण जिल्हा आपला उद्योग, कुठलाही उद्योग नसलेला जिल्हा आहे आणि या जिल्ह्यामध्ये उद्योग आले पाहिजे, शेतकऱ्यांना सन्मान प्राप्त झाला पाहिजे, याच्यासाठी ही धडपड आहे बाजू. आज.
आज आपण पश्चिम महाराष्ट्रात असेल किंवा इतर महाराष्ट्रामध्ये बघता, एम I D C मध्ये हजारो उद्योग असतात. आपण मुंबई पुण्याकडे गेले तर मोठ्या प्रमाणामध्ये हजारो उद्योग असतात, वेगवेगळ्या कच्च्या मालावर प्रक्रिया होतात. पण दुर्दैवानं आपल्या इथे हळदीवरती प्रक्रिया करणारे कुठल्याही प्रकारचे उद्योग नाही. हे डोळ्यासमोर ठेवून आपण हे संशोधन केंद्र इथं सुरू केलेलं आहे. संशोधन सुरू केलं म्हणजे आमच्या जीवनामध्ये काय फरक पडणार असा प्रश्न अनेक शेतकऱ्यांना पडत असतो. केवळ या बिल्डिंग उभ्या राहणार आहे, त्याच्यातून काय होणार आहे? परंतु असं नाही बांधवांनो, आपण जवळपास तीन स्तरावरती याच्यावरती काम करायला लागलो. ज्यावेळेस जे काही बेणं तुम्हाला लागतं, हे जे बेणं आहे, आपण पारंपरिक पद्धतीनं बेणं आपण घेत असतो, ते बेणं लावत असतो, परंतु त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विषाणू संक्रमित होत असतात. त्यामुळे पूर्वीच्या काळी पस्तीस चाळीस क्विंटल यील्ड येणारा पंधरा वीस क्विंटलवर यील्ड यायला लागलेले आहे. त्याच्यापेक्षा जास्त उतार आता आपल्याला येत नाही. पण मी रमेश देशमुख आमचे इथले संशोधक आहेत, त्यांचंही अभिनंदन करतो, कदम सरांचं अभिनंदन करतो की मागच्या दोन वर्षापासून चार चार लाख रोपं त्यांनी पोर्ट्रेट पद्धतीने तयार केली. आपण भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटरला सुद्धा मदत मागितलेली, त्यांच्याबरोबर एम केलेला आहे. आणि आपल्या भागामध्ये सोयगाव, सेलम असेल, वायगाव असेल, हे जे काही आपले बेणं आहे.